नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण एका कीटकनाशकाबद्दल चर्चा करणार आहे. तर तुम्ही हे बघू शकता, BASFचं इम्युनिटी म्हणून औषध आलेलं आहे. हे कीटकनाशक तुम्ही एकदम अतिशय उत्तम असं BASFचं आहे. आता सगळ्यांना तर माहितीच आहे, BASF म्हटल्यानंतर कीटकनाशक बुरशीनाशकमध्ये म्हणजे जे काही आपण ब्रँड म्हणतो तर ते ब्रँड आहे. तर तुम्ही बघू शकता, सगळ्यात महत्त्वाचं की याच्यावर ब्ल्यू टिक आहे. कीटकनाशक insecticide असताना सुद्धा ब्ल्यू टिक आहे. म्हणजे हे आपल्या जे मानव मनुष्य आहे किंवा आपले जे काय म्हणतो आपण प्राणीजीव यांना हार्मफुल नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं दुसरं असं की इम्युनिटमध्ये कंटेंटचा विचार केला तर तुम्ही आज मार्केट बघू शकता की BASF जे आणतंय ते युनिक आणि डिफरंट कॉम्बिनेशन आणतं. तर तुम्ही बघू शकता की त्याच्यात अल्फासायपरमेथ्रिन 75% आणि दुसरं असं झालं की टेब्लू प्रॉन 75% SC फॉर्ममध्ये. तर त्याचं असं आहे की की आपण साधारणतः सायपरमेथ्रिन किंवा आपण थायोमेक्झाईन अदर काही कंटेन असेल, हे कंटेनचेच कायम कीटकनाशक वापरतो. तर याने काय होतं की एक कीटकामध्ये रेजिस्टन्स तयार होतोय. तर तुम्ही अल्टरनेटिव्ह कीटकनाशक असं युनिक काहीतरी वेगळ्या कंटेनचा जर तुम्ही वापर केला तर पिकांची प्रतिकार क्षमता 100% कमी होती. जर तुम्ही पहिल्या स्टेपला हे वापरलं, याच्यानंतर तुम्ही दुसरं अदर काही कंटेंटमध्ये वापरलं, थायो वापरलं किंवा अदर काही वापरलं तर त्याने काय होईल की जे आपले कीटक आहे त्यांची प्रतिकार क्षमता कमी होईल आणि ॲटोमॅटिकली कंट्रोल आपला त्या पिकावर राहील. तर तुम्ही याचं बघू शकता की मिरची, सोयाबीन, तुमचं कपाशी झालं, अजून तुमचं टोमॅटो झाले, तर याच्यावर तुम्ही याचा वापर करू शकता या इम्युनिटचा. हे प्रॉडक्ट आहे, एकरी 120 ml वापरायचे आहे. अतिशय उत्कृष्ट असं प्रॉडक्ट आहे. तर ह्या BASF म्हटल्यानंतर जास्त काही सांगायची गरज नाही की क्वालिटीचं. तर यांचं वैशिष्ट्य असं आहे BASFचं की हे जे आपण इन्व्हायरमेंट आहे, इन्व्हायरमेंटला धरून यांचे प्रॉडक्ट असतात. तर शेतकऱ्यांनी याचा विचार केला पाहिजे की मारताना आपल्यावर काही साईड इफेक्ट होत आहे नाही होत आहेत. तर BASFचे प्रॉडक्ट तुम्ही त्यासाठी वापरले पाहिजे की ते सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी प्रॉडक्ट बनवलेले असते. तर दुसरं असं झालं की या प्रॉडक्टने जाणार काय की कोणकोणती कीटकं मरतील, काय होईल. तर याने तुमचे फुलकिडे जातील, परत तुमचे मावा जाईल, अजून तुमच्या ज्या आळी जाईल, अजून त्याच्यात काय लिटोरा जाईल तुमचा, अजून तुमचं अमिजेरा जाईल. तर या तुमच्या जे बऱ्याचशा तुमच्या गोष्टी इथं जातील, उंटाळी जाते त्यांनी. तर ह्या गोष्टी तुम्ही या प्रॉडक्टने जात आहेत. तर याच्या तुम्ही हे माझं सांग राहील की तुम्ही हे प्रॉडक्ट तुम्ही BASFचं 100% वापरा. तर हे कुठे मिळेल, तर MD ॲग्रोमध्ये तुम्हाला हे प्रॉडक्ट मिळेल. तर तुम्ही हे प्रॉडक्ट वापरा, वापरल्यानंतर तुम्हीच त्याचे रिझल्ट सांगताल. ठीक आहे.